नमस्कार, आपण आज बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील मिश्र डाळींच्या वड्यांची किंवा सांडग्यांची रेसिपी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हरभरा डाळ अर्धा किलो, मटकीची डाळ अर्धा किलो, मुगाची डाळ अर्धा पाव. ग्लासाने जर माप सांगायचं झालं तर हरभरा डाळ 2 ग्लास, मटकीची डाळ 2 ग्लास, मुगाची डाळ पाव ग्लास. आता आपण सर्व डाळी एकत्र करून घेऊ आणि पाणी घालून 3 ते 4 वेळा या डाळी स्वच्छ धुवून घेऊ. धुतलेल्या या डाळीत 1.5 ते 2 इंच पाणी डाळींच्या वर येईल इतपत पाणी घालून आपण झाकण ठेवून 5 ते 6 तास या डाळी भिजवून घेऊया. आता मी या डाळी 5 ते 6 तास व्यवस्थित भिजवून घेतलेल्या आहेत. डाळी व्यवस्थित भिजलेल्या आहेत का नाही ते मी आता चेक करून घेते. आपल्या डाळीचा तुकडा पडला म्हणजे आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. चला तर मी ह्या डाळी आता परत 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि कढईत चाळण ठेवून चाळणीवर व्यवस्थित उपसून घेते, जेणेकरून उरलेलं पाणीही गळून जाईल. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यात डाळ घालून घेते आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपली डाळ वाटून घेऊया. व्यवस्थित चालू बंद करत मिक्सरवर डाळ वाटून घ्यायची आहे. अधूनमधून चमच्याने हलवून ती व्यवस्थित वाटली की नाही हे चेक करून घेऊया. आता मी वाटलेलं हे सारण एका भांड्यात काढून घेते. हे पहा, अशा प्रकारे रवाळ असं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चला तर मी आता उरलेली डाळ वाटून घेते आणि सर्व मोठ्या भांड्यात काढून घेते. मी एक भांडं डाळ अशीच ठेवली. त्यात आता अर्धी वाटी लसूण टाकून तोही बंद चालू करत आता मी वाटून घेत आहे. त्यातच आपण 3 मोठे चमचे जिरे घालून तेही बंद चालू बंद चालू करत आपण वाटून घ्यायचे आहेत. व्यवस्थित चमच्याने हलवून परत व्यवस्थित वाटण बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व वाटण मी भांड्यात काढून घेते आणि एकत्रित करून घेते.
हे सर्व सारण घेऊन त्यात 3 मोठे चमचे लाल तिखट, 2 चमचे मीठ, पाव चमचा हळद आणि 1 वाटी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चला तर आता मी हे सर्व जिन्नस सारणावर घालून घेते. आता हे सर्व जिन्नस ओतल्यावर हे सर्व सारण आपण व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचे आहे. चला तर आता मी हे सर्व सारण व्यवस्थित एकत्र करून त्याचा गोळा बनवून घेते. आता हे सारण माझं व्यवस्थित एकत्र करून झालं आहे. आता मी त्याचा गोळा बनवूनही ठेवला आहे. चला तर आता मी तुम्हाला वडे कसे तोडायचे हे दाखवते. इथं एक मी कागद अंथरून घेतला आहे, त्याच्यावर आता मी तुम्हाला वडे तोडून दाखवते. आता हातामध्ये मी एक गोळा घेतला आहे, तो व्यवस्थित हातामध्ये मऊ करून आता आपण कागदावर वडे तोडून घेऊया. हातामध्ये असा गोळा घेऊन तो अंगठ्याच्या साहाय्याने पुढे सरकवत छोटे छोटे वडे तोडून घ्यायचे आहेत. चला तर इथं मी तुम्हाला दाखवते छोटे छोटे वडे कसे आपण तोडून घ्यायचे आहेत. हे असे आपण व्यवस्थित छोटे छोटे वडे तोडून घेऊया. आता मी बाकीचे वडे तोडून घेते. वडे तोडायला खूप वेळ लागत नाही. इथं पहा, अशा प्रकारे माझे सर्व वडे तोडून झालेले आहेत. हे असे काटेदार वडे माझे तोडून झालेले आहेत. वड्यांना जाळी लागू नये म्हणून 2 ते 3 दिवस उन्हात वडे चांगले वाळवून घ्यायचे आणि लगेच डब्यात भरून ठेवायचे. मी शेअर केलेली ही वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.